भारताच्या प्रथम महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी आज 19 डिसेंबर रोजी 90व्या वर्षात पदार्पण केले. त्यांना शतकोत्तर आयुष्य लाभावे या भावनेतून बोदवड येथील नगरसेवक भरतसिंग पाटील यांनी बोदवड ते शिरसाडा पायीवारीचे आयोजन केले होते. या वारीमध्ये अनेक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. बोदवड ते शिरसाळा मारुती देवस्थान येथे दुपारी वारी पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी जिल्ह्यातील अनेक दिग्गजांनी हजेरी लावली. यामध्ये माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचे चिरंजीव तथा अमरावतीचे माजी आमदार रावसाहेब शेखावत यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट भैयासाहेब पाटील, राष्ट्रवादीच्या पवारगट महिला प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रोहिणीताई खडसे, माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील, मलकापूर येथील नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश रावळ यांची प्रमुख उपस्थिती होती. बोदवड येथील नगरसेवक भरतसिंग पाटील हे ताईसाहेब यांच्या परिवाराचे एकनिष्ठ पाईक मानले जातात. दरवर्षी नित्यनेमाने 19 डिसेंबर या ताईसाहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने भरतसिंग पाटील कुठला तरी सामाजिक उपक्रम राबवत असतात. आतापर्यंत त्यांनी मनोरुग्ण बांधवांसाठी स्नेहभोजन, गरजवंतांसाठी कपडे वाटप, शालेय विद्यार्थ्यांसाठी शालोपयोगी वस्तूंचे वाटप, गोरगरीब गरजवंत महिलांसाठी साडी वाटप, कष्टकऱ्यांसाठी हिवाळ्यातील उबदार शालींचे वाटप आणि यावर्षी 90वा वाढदिवस होता म्हणून बोदवड येथील शिरसाळा मारुतीपर्यंत पायीवारीचे त्यांनी आयोजन केले होते. सकाळी ठीक 8 वाजता भरत आप्पा पाटील यांच्या कार्यालयापासून पायी दिंडीला सुरुवात झाली. रस्त्याने उत्स्फूर्त प्रतिसाद या दिंडीला मिळत होता. सोबत माजी राष्ट्रपती ताईसाहेब यांच्या कार्यकाळाचा गुणगौरव मान्यवर करीत होते. दिंडी शिरसाळा येथे पोहोचल्यानंतर रावसाहेब शेखावत यांच्या हस्ते ताईसाहेबांना शतकोत्तर निरामय आयुष्य मिळावे यासाठी मंदिरात अभिष्टचिंतन पूजा करण्यात आली तथा उपस्थित मान्यवरांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमासाठी बोदवड तालुक्यातील राजकीय तथा सामाजिक पदाधिकाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे हजेरी लावली.